साईकिरण इंग्लिश स्कूल काटा येथे विद्यार्थ्यांनी साजरा केला मातृपितृ पूजन सोहळा. काटा वार्ताहर. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी साईकिरण इंग्लिश स्कूल काटा येथे एक आगळा वेगळा उपक्रम पार पाडला. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील पहिले गुरु आई वडिलांचे पूजन करत मातृपितृ पूजन साजरे केले. या उपक्रमाने शाळेतील वातावरण भारावून गेले होते. कार्यक्रमाची सुरुवात गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर गुरूंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी साजेशा वेशभूषेत आई वडिलांसमोर नतमस्तक होत त्यांच्या चरणांना वंदन केले. ओवाळणी, फुलांचे अर्पण व तिळगुळांचा नैवेद्य यामुळे पूजन सोहळा भावनिक झाला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी शिक्षक व पालकांच्या डोळ्यातून अश्रू वाहताना दिसले. अनेकांनी सांगितले की आमच्या लेकरांनी आज आम्हाला देवासारखा मान दिला, हे आमच्यासाठी अत्यंत अभिमानास्पद क्षण होते. शाळेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव देशमुख यांनी सांगितले, विद्यार्थ्यांच्या मनात आई वडिलांबद्दल आदर आणि कृतज्ञता निर्माण व्हावी हाच या कार्यक्रमा मागचा उद्देश होता. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसोबत मनोगत व्यक्त करत त्यांच्यावरील प्रेम आणि ऋण व्यक्त केले. साईकिरण इंग्लिश स्कूलने सामाजिक आणि संस्कारमय शिक्षणाच्या दिशेने वाट टाकलेले हे पाऊल कौतुकास्पद ठरले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील वर्ग सातवीच्या विद्यार्थी श्रावणी चव्हाण आणि भक्ती देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन डोंगर दिवेसर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पूजा सरनाईक madam, Sule madam, Bhagwat sir, Amar Sarnaik sir, Deshmukh madam, Ghanmode madam, Sarkate sir, Surya madam, Jadhav sir आणि अमोल सर व शाळेतील विद्यार्थी यांनी केले.